मी सणाटून कार्यक्रम घेतो सर. हां, त्याची काळजी करायची नाही तुम्ही. चालू करा.
तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला मी त्रिवार वंदन करतो. आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी सोनबा येवले या पानपोईचं ह्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. ह्या पानपोईचं नियोजन करण्याचा एकच उद्देश आहे की ज्या समाजाला आत्तापर्यंत आज खेड्यापाड्यामध्ये सुद्धा आता अशी परिस्थिती आहे की मागासल्या लोकांना पाणीसुद्धा त्या सार्वजनिक ठिकाणचं घेऊ देत नाहीत. एखाद्या कुत्र्या मांजराला त्या ठिकाणी पाणी प्यायचा अधिकार आहे, परंतु मानवाला पाणी पिण्याचा अधिकार त्या ठिकाणी नसल्यामुळं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादामुळे आम्ही आज सर्व समाजाला ह्या ठिकाणी पानपोईच्या माध्यमातून पाणी पाजवण्याचा प्रयत्न करतो, तहानलेल्या लोकांचं पाणी पाजवण्याचं काम करतो. आणि म्हणून आज आमच्या सर्व समता संदलाच्या वतीनं ह्या ठिकाणी गेली 14 वर्षापासून आम्ही ह्या पानपोईचं आयोजन करतो आणि आता पुढेसुद्धा आम्ही करत राहणार आहेत. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी आपण सर्वांनी ह्या पानपोईचा लाभ घ्यावा, या ठिकाणी येऊन पाणी पियावं. सोनबा येवले हा एक गरीब लाकूडतोड्या माणूस, ज्याने बाबासाहेबाचा एकच उद्गार ऐकलं होतं की बाबासाहेबाला ज्यावेळेस पनवेलला जात असताना त्या हॉटेलवर पाणी पिण्याचा एक छंद, एक तहान लागली होती, त्यावेळेस तिथल्या उपस्थित असलेल्या गडकरींनी बाबासाहेबांना पाणी आणण्यासाठी हॉटेलमध्ये गेले, पण तिथल्या मुजखोर अशा त्या हॉटेलवाल्यांनी पाणी देण्यास बाबासाहेबांना नकार दिला. म्हणून तिथं लाकूड तोड्या जो आहे सोनबा येवले यांनी ही गोष्ट त्या ठिकाणी ऐकली, त्याला ती गोष्ट पटली नाही, म्हणून त्यांनी पळत गेला आणि मडकं भरून त्या ठिकाणी पाणी आणलं. पण तेवढ्यामध्ये बाबासाहेब तिथून निघून गेले होते. पण त्याच्या मनामध्ये एक खंत अशी राहिली होती की बाबासाहेब पाणी न पिता ह्या ठिकाणून गेलेले आहेत, म्हणून बाबासाहेब कधीतरी त्या ठिकाणी येतील, त्या रस्त्याने येतील आणि माझं पाणी मी त्यांना पाणी पाजवेल, ह्या उद्देशाने त्यांनी तिथंच आयुष्यभर त्यांनी एक पाण्याचा मडकं घेऊन त्या ठिकाणी थांबला होता, परंतु बाबासाहेब काय त्या ठिकाणी आले नाहीत. येणाऱ्या लोकांना त्यांनी पाजत होता. बाबा त्या ठिकाणी त्यांचा अंत झाला. ज्यावेळेस ही गोष्ट बाबासाहेबाला कळाली, बाबासाहेब त्या ठिकाणी जाऊन तिथं नतमस्तक झाले आणि सोनबा येवले हा जगामध्ये एक सर्वात मजूर हा अमर राहील असं बाबासाहेबांनी उद्देश केला. म्हणून त्यांच्या नावानं आम्ही या ठिकाणी आज पानपोईचे आयोजन केलेलं आहे. ही पानपोई सर्वांसाठी खुली आहे आणि ह्या पानपोईचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी आपल्या सर्व नांदेड जिल्ह्यातल्या सर्व तमाम जनतेला मी विनंती करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.